नांदगाव तालुक्यातील श्री क्षेत्र जातेगाव येथील प्रसिद्ध जागृत देवस्थान व जातेगावचे ग्रामदैवत भगवान पिनाकेश्वर महादेव मंदिर व मूर्ती वर्धापन दिनानिमित्त होत असणारे 23 जानेवारी ते 30 जानेवारी 2026च्या ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचं नारळ वाहण्यात आलंय. याप्रसंगी सच्चिदानंद गंगाधर भट सर, प्राचार्य, छत्रपती शिवाजी महाराज विद्यालय बोलठाण, रामदास वामन चव्हाण, माजी सरपंच जातेगाव, विजय माधवराव चव्हाण, माजी सरपंच जातेगाव, गुलाबराव रावसाहेब चव्हाण, सहारा सोशल ग्रुप जातेगाव, अर्जुन यशवंत पाटील, माजी सरपंच जातेगाव, अनिल एकनाथ बंड, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद जातेगाव, कैलास गजानन पवार, शेतकरी संघटना अध्यक्ष जातेगाव, संतोष शेठ लक्ष्मणराव गायकवाड, विक्रम हॉटेल जातेगाव, पंढरीनाथ काशीनाथ वरपे, ग्रामपंचायत उपसरपंच जातेगाव, सुभाष पोपट पवार, माजी ग्रामपंचायत सदस्य जातेगाव, गोपाळ मुरलीधर पवार, माजी चेअरमन, विविध कार्यकारी सेवा सोसायटी जातेगाव, नारायण शंकर पवार, माजी सरपंच, ग्रामपंचायत जातेगाव, अनिल काशीनाथ पवार, आयुब वजीरदादा शेख, माजी ग्रामपंचायत सदस्य जातेगाव, बाळासाहेब वाल्मिक लाठे, ग्रामपंचायत सदस्य जातेगाव, बाळू पांडू पवार, राजू कादर शेख, बाबू अली सरदार शेख, जाबीर नजीर शेख, किशोर बाबुराव आहेर, माजी ग्रामपंचायत सदस्य नंदू गोपीनाथ पवार, चांगदेव बाजीराव शिंदे, सागर उत्तम पवार, पिनाकेश्वर मोबाईल शॉपी जातेगाव, चंद्रभान पांडुरंग झोडगे, प्रकाश माणिक चव्हाण, निर्भय पाटी जातेगाव, बन्सीलाल शेकू गांगुर्डे वडनेर, अमोल नामदेवराव खिरडकर, सुभाष काशीनाथ यादव, लक्ष्मण दादा वरपे, लक्ष्मण दादासाहेब वरपे, नाना वाल्मिक काटे, कैलास रायभान कदम, कचरू बबन चव्हाण, नंदू सुदाम पवार, वाल्मिक भाऊराव सोनवणे, कैलास एकनाथ गायकवाड तसेच गावातील सर्व तरुण मित्रमंडळ व इतर गावातील सर्व क्षेत्रातील सामाजिक, धार्मिक, राजकीय क्षेत्रातील सर्व ग्रामस्थ मंडळी कार्यक्रमासाठी उपस्थित होते. तसेच कार्यक्रमाचं प्रास्ताविक ग्रामपंचायतचे माजी सरपंच नारायण शंकर पवार यांनी केलं व तरुणांनी धार्मिक कार्याकडे ओढ घेण्याची गरज आहे. तसेच धार्मिक कार्याकडे जर तरुण आला तर वाईट मार्गाला जात नाही व आपल्या प्रपंचामध्ये धार्मिकतेची जोड असल्यानं प्रगती झाल्याशिवाय राहत नाही. तरी सदर कार्यक्रमात ठीक सकाळी 4 ते 6 काकडा भजन, सकाळी ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण, दुपारी प्रवचनाचा कार्यक्रम, सायंकाळी हरिपाठ व रात्री महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार यांचे असे जाहीर कीर्तन होणार आहे, असे आपल्या प्रास्ताविकेमध्ये नमूद केले. नंतर उपस्थित त्यांनी आपली वर्गणी देऊन कार्यक्रमाची सुरुवात केली आहे. गावभर सदर कार्यक्रमाच्या पॉम्पलेट ठिकठिकाणी लावून प्रसिद्धी करण्यात आली. तरी परिसरातील गावातील सर्व भाविकांनी या ज्ञानामृताचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले. निर्भीड ज्योत न्यूजसाठी प्रतिनिधी अमोल खिरडकर, जातेगाव.